नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला मी तीन महिन्याचा अंदाज दिलेला होता. त्यामध्ये जानेवारीमध्ये दोन जानेवारीला तीन महिन्याचा आपण अंदाज दिलेला होता व त्या अंदाजामध्ये शेतकरी बंधूंनो आपण जानेवारीमध्ये पावसाची शक्यता आपण वर्तवलेली नव्हती. म्हणजेच पाऊस आपण जानेवारीमध्ये जे अवकाळी पाऊस पड अवकाळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस आपण सांगितलेला नव्हता. म्हणजेच जानेवारीमध्ये आपण वातावरण जे आहे एकदम कोरडे व थंडीचे वातावरण सांगितलेले होते. त्या प्रकारे जानेवारीच्या आज तेरा जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत सुद्धा आज पावसाची शक्यता म्हणजे पाऊस पडलेला नाही आहे. आणि पुढे पुढे सुद्धा म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. हा तुम्हाला मी अंदाज दोन जानेवारीलाच दिलेला आहे. पण परंतु मी एक सांगायचं मग विशेष म्हणजे की आपण तीन महिन्याचा अंदाज दिलेला होता. त्या तीन महिन्याच्या अंदाजामध्ये आपण पुढे फेब्रुवारीमध्ये एक पावसाची पाऊस पडेल असा अंदाज दिलेला होता आणि मार्चमध्ये दोन पाऊस पडण्याची शक्यता आपण असा अंदाज दिलेला होता. तर त्याप्रमाणे म्हणजे जानेवारीमध्ये सध्या तर पाहिलं तर आपण जानेवारी जर तर पावसाची शक्यता नाही. आणि एक विशेष म्हणजे आपण दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस ह्या दोन वर्षामधील अंदाज माझे सर्व अचूक आहेत. त्यामध्ये दीर्घकालीन अंदाजसुद्धा अचूक आहेत आणि त्यामध्ये चार पाच दिवसाचा किंवा एक दोन दिवसाचा अंदाजसुद्धा अचूक आहे. दीर्घकालीन अंदाजामध्ये आपण एक महिन्यापासून तर तीन तीन महिन्यापर्यंत अंदाज दिलेले आहेत. यामध्ये सुद्धा ते आपले अंदाज अचूक उतरलेले आहेत. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर या दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे दोन वर्षाचे अंदाज सर्व अंदाज माझे अचूक आहेत आणि ते पण ॲक्युरेट उतरलेले आहेत ह्या अशा प्रकारे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अचूक अंदाज मिळेल, वेळेवर अचूक अंदाज मिळेल. पुढे जर वातावरण जर आपण जानेवारीमध्ये जर पाहिलं तर आज तेरा तेरा तारखेला थोडेफार प्रमाणामध्ये थंडीचं प्रमाण जे आहे म्हणजेच कालपासूनच थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. पण आज उद्यापासून मात्र थंडीचं प्रमाण वाढणार, म्हणजे चौदा तारखेपासून थंडीचं प्रमाण वाढणार आहे. तर त्यामध्ये चौदा तारखेपासून पुढे चौदा, पंधरा, सोळा, सतरा या तारखेला पण थंडी वाढणार आहे. आणि एकंदर पाहिलं आपण तर जानेवारीमध्ये फुल थंडी राहणार आहे. त्यामुळे गहू म्हणजेच थंडीवर्गीय पिके गहू असतील किंवा थंडीवर्गीय पिके मका असतील या पिकांना हे वातावरण पोषक राहणार आहे. आणि ज्वारी ज्वारी ही मध्यम थंडीवर्गीय पीक आहे, यामध्ये सुद्धा वातावरणामध्ये थोडेफार बदल होत असतात. त्यामध्ये त्या बदलामुळे सुद्धा वात ज्वारी पीक ज्वारीसारखे पीक आहेत म्हणजेच मध्यम थंडीवर्गीय पीक यांना सुद्धा वातावरण पोषक राहील. आणि जानेवारीचं जर आपण जर नियोजन जर पाहिलं तर कामाचं जे आपले तुमचे आपले जे काम आहे तर शेतीमधले कामे जे ते नियोजन पद्धतीने कुठल्याही पावसाची जानेवारीमध्ये एकतीस जानेवारीपर्यंत देखील पावसाची शक्यता नाही. जर अचानक समजा जर कुठे वातावरणात जर बदल झाला तर तुम्हाला तसा अंदाज दिला जाईल, पण शक्यतो जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के जानेवारीमध्ये पावसाची शक्यता नाही नाही. तर आपल्या चॅनलला तुम्ही परत अजून सांगतो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.